माय शपथ जाऊ दे, माय लेकरं बरं जाऊ दे ना. मोज बांगून ना पावरल ना तू. पाय फक्त पाय, हा पाहतोय फक्त, बस फक्त तू पाहतोय. हा लय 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 कठीण घेतलं तू मला बरं का देवा, लय कठीण घेतलं तू मला. असलं कठीण घेतलं बरं का, असलं कठीण कधीच नाही घेतलं मला, असलं कठीण कधीच नाही घेतलं रे महादेवा. पण मी चांगलं घेतलं, चांगलं घेतलं, हे पाहिजेच होतं मला.
तुम्ही जो व्हिडीओ पाहताय तो जालना जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यातल्या आणवी गावातील कैलास बोराडे यांचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी त्यांना ज्या अमानुष पद्धतीने चटके देण्यात आले त्याची सोशल मीडियावर चर्चा झाल्यानंतर आरोपींवर कारवाईसाठी दबाव वाढला. मनोज जरांगे यांनी आरोपींच्या समर्थनार्थ एक व्हिडीओ समोर आणल्यानंतर मात्र या प्रकरणात एक वेगळाच ट्विस्ट आला. कैलास बोराडे हा आणवी गावातल्या महादेवाच्या मंदिरात दारू पिऊन नंदीवर बसलेला त्या व्हिडिओत दिसतोय. शिवाय मंदिरात दारू पिलेल्या अवस्थेत त्याने गदारोळ केल्याचंही दिसतंय. पण या प्रकरणात आता आणखी महत्त्वाची माहिती समोर येते ती म्हणजे जरांगे यांनी दाखवलेल्या व्हिडिओचा आणि चटके देण्याचा संबंधच नव्हता. जरांगेंनी पुढे आणलेला व्हिडिओ हा गेल्या वर्षीचा आहे, तर महाशिवरात्रीच्या दिवशी जे घडलं त्यामागेही एक वेगळी स्टोरी आहे. जरांगेंनी पुढे आणलेला व्हिडिओ आणि कैलास बोराडेंसोबत जे घडलं त्यातलं नेमकं तथ्य काय आहे याची कधीही पुढे न आलेली स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार मनोज जरांगे यांनी जो व्हिडिओ दाखवलाय तो गेल्या वर्षीचा आहे. मात्र तेव्हा दौंड कुटुंब आणि कैलास बोराडे यांचा कोणताही वाद नव्हता. स्क्रीनवर तुम्ही एका बाजूला महाशिवरात्रीच्या दिवशी मारहाण झालेल्या व्हिडिओत कैलासचे कपडे पाहताय, तर दुसरीकडे जरांगेंनी दाखवलेल्या व्हिडिओतले कपडेही पाहू शकता. या दोन्ही व्हिडिओमध्ये कैलासचे कपडे वेगवेगळे असल्यामुळे गावकऱ्यांचा जो दावा आहे की चटके देणं आणि जरांगे यांनी दाखवलेला व्हिडिओ यांचा आपापसात कोणताही संबंध नाही, त्यात तथ्य वाटतं, कारण या दोन्ही घटना वेगवेगळ्या आणि वेगवेगळ्या दिवशी घडलेल्या आहेत. मात्र कैलासने दारू पिऊन मंदिरात असा प्रकार का केला यावरही गावकऱ्यांशी आम्ही चर्चा केली. गावकऱ्यांचं म्हणणं असं आहे की कैलास हा महादेवाचा भोळा भक्त आहे आणि तो दिवसातून 2 वेळा मंदिरात न चुकता जातो. मंदिरातली साफसफाई तो करतो आणि महादेवाची काळजीही घेतो. कैलास हा दारूचा व्यसनी नसला तरी तो कधीतरी दारू पितो आणि त्याचं मन मोकळं करण्यासाठी मंदिरात जातो. जरांगेंनी दाखवलेल्या व्हिडिओमध्येही कैलास हा मंदिरातल्या नंदीजवळ बसलेला दिसतोय आणि त्यावेळी मंदिराचे गाणं सुरू होतं त्यावरून तो भावनिक झालेलाही दिसतो.
तू ही तू श्रद्धा सुमन मेरा मन बेल पत्री, जीवन भी अर्पण कर दूं।
शंभू बाबा.
महादेवाच्या मंदिरात जाऊन देवासोबत गप्पा मारणं हा कैलासचा नित्यक्रम आहे आणि एखादा शेतकरी जसा आपल्या बैलाची गळाभेट घेतो त्याच पद्धतीने कैलासने नंदीचीही गळाभेट घेतली. हा व्हिडीओ त्याच वेळी गावात सर्वांनी पाहिला होता. मात्र कैलास हा महादेवाचा मोठा भक्त असल्याचं गावकऱ्यांना माहीत असल्यामुळे व्हिडिओचा त्यावेळी अन्वयार्थ कुणीही काढला नाही. कैलास महादेवाचा एवढा मोठा भक्त आहे की त्याच्या शरीराला चटके बसत असतानाही तो फक्त महादेवाचंच नाव घेत होता.
नाही महादेव, मला काही घेणं नाही. अरे मला काही नाही होत, मला खरंच काही नाही होत, मला काही होत नाही.
त्याचा विषय नाही येणार काही.
मला जद्दर ह्यो माझ्या संग आहे ना, यो जो जर माझ्या संग आहे ना. आणि बा इटला खास भक्त मीच भक्त. हा, किती मारणार नाही, मारून घ्या पुन्हा.
चटके दिल्यानंतर त्याला काही जण कपडे घालण्यासाठी देतात, तेव्हाही तो महादेवा तू फार वाईट केलं माझ्यासोबत असं म्हणतोय. महाशिवरात्रीच्या दिवशी जो प्रकार घडला त्याचीही एक पार्श्वभूमी आहे. कैलास आणि नवनाथ दौंडचा पाईपलाईनच्या खोदकामावरून वाद झाला होता. मात्र कैलास बोराडे सारखा एक व्यक्ती आपल्याला आडवा येतोय याचा बदला घ्यायचं दौंडने ठरवलं होतं आणि त्याचं नियोजन केलं ते महाशिवरात्रीच्या दिवशी. या दिवशी गावातल्याच मित्रांनी कैलासला रात्रीच्या वेळी दारू पाजून मंदिरात आणलं आणि तेच निमित्त ठरलं. या निमित्तानेच त्याला धडा शिकवण्यासाठी नवनाथचा भाऊ आणि भागवत आणि त्याच्या सहकाऱ्यांनी कैलासला बाजूला नेऊन चटके दिले. या प्रकरणाची चर्चा विधानसभेच्या अधिवेशनातही झाली. छगन भुजबळांनी जेव्हा आरोपी हे जरांगेंशी संबंधित आहेत हा आरोप केला तेव्हा जरांगेंनी कैलास बोराडे यांचा जुना व्हिडिओ माध्यमांना दाखवला. पण जुना व्हिडिओ दाखवून जरांगेंनी मारहाण का केली ते जस्टिफाय करण्याचा प्रयत्न केला. अर्थातच बोराडे यांनी मंदिरात जरांगे म्हणतात तो प्रकार केलाही असेल तरी चटके देण्याची घटना जस्टिफाय करणं योग्य वाटतं का? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.